मंडळी, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण प्लुटोची द्वितीय स्थानातील फले पाहणार आहोत. म्हणजे प्लूटो जर द्वितीय स्थानात असेल तर तो काय फले देतो, म्हणजेच प्लुटोची स्थानागत फले आपण पाहत आहोत. तर गेल्यावेळी मी एक भाग टाकला होता ज्यामध्ये प्लूटो जर पहिल्या स्थानात असेल, प्रथम स्थानात असेल, म्हणजेच लग्न स्थानात असेल तर प्लूटो काय फले देतो कुंडलीची, हे आपण पाहिले होते. आणि आज प्लूटो जर द्वितीय स्थानामध्ये असेल तर तो काय फले देतो हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी छोटीशी स्क्रिप्ट बनवलेली आहे आणि त्याशिवाय जिथे आवश्यक असेल तिथे मी एक्सप्लेन करणारच आहे नेहमीप्रमाणे. तर व्हिडिओला सुरुवात करूया लवकरच. प्लुटोची स्थानागत फले. प्लूटो दुसऱ्या स्थानात म्हणजेच प्लूटो कुटुंब स्थानात. आता दुसरं जे स्थान आहे त्याला कुटुंबस्थान पण म्हणतात आणि धनस्थान पण म्हणतात. तर एवढं लक्षात ठेवा की प्लुटोची स्थानागत फले आपण पाहत आहोत. आणि प्लुटोचं जे दुसरं स्थान आहे, जसं प्रथम स्थानाला लग्नस्थान पण म्हणतात तसं कुंडलीचे जे दुसरं स्थान असतं, मी एक्झाम्पल तुम्हाला दाखवते. ही कुंडली आहे, हे प्रथम स्थान आहे, ह्याला लग्नस्थान पण म्हणतात. तर हे दुसरं स्थान, ह्याला कुटुंबस्थान पण म्हणतात आणि धनस्थान पण म्हणतात. आता हे सर्व कोष्टकं वगैरे सगळं मी मागे दिलेलं आहे. जर ते तुमच्या लक्षात आलं असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला परफेक्टली समजेल. जसं पहिल्या स्थानाला तनुस्थान म्हणतात आणि त्याचा मालक रवी आहे. दुसऱ्या स्थानाला धनस्थान म्हणतात, जे आत्ता मी दाखवलं, त्याचा मालक आहे शुक्र. तिसऱ्या स्थानाला सहजस्थान म्हणतात, त्याचा मालक आहे मंगळ. चौथ्या स्थानाला सुहृदस्थान म्हणतात, त्याचा मालक आहे चंद्र आणि बुध. तर अशा प्रकारे ही सगळी जी कोष्टकं आहेत ती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. माझे जुने व्हिडिओ जे आहे वराह मिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख, हे व्हिडिओ मी बेसिक ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी खास बनवून ठेवलेले आहेत. तर ते तुम्ही फॉलो करा, ते तपासा, त्याच्यामध्ये ही सगळी कोष्टकं तुम्हाला मिळून जातील. दुसरं पुढचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक कोष्टकाचा भाग येईल आणि तो म्हणजे दृष्ट्या. तर मंगळाची दृष्टी आहे 4 7 8. मंगळाची दृष्टी आहे 4 7 8. मी मंगळाची दृष्टी यासाठी तुम्हाला सांगते आहे की मंगळाची दृष्टीचं एक्झाम्पल मी आत्ताच्या प्लुटोच्या या उदाहरणामध्ये प्लुटोचा हे जे एक्सप्लेनेशन द्यायचं आहे त्यासाठी मी मंगळाचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, मंगळाच्या दृष्टीचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर हे दृष्टीचं कोष्टकसुद्धा मी ऑलरेडी देऊन झालेलं आहे. तर मागचे व्हिडिओ चेक करा. जसं मी म्हटलं, माझ्या चॅनलवर जा, त्याच्यामध्ये वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख, बेसिक ज्योतिषशास्त्राचं एक तुम्हाला फोल्डर मिळेल, त्याच्यामध्ये हे सर्व व्हिडिओज मी ऑलरेडी बनवलेले आहेत. तर लवकरच आपण ह्या स्क्रिप्टवर जाऊया. प्लुटोची स्थानागत फले, प्लूटो दुसऱ्या स्थानात म्हणजेच प्लूटो कुटुंब स्थानात, किंवा मी आत्ताच सांगितलं की ह्या स्थानाला धनस्थान पण म्हणतात. तर आपल्या भारतीय ज्योतिषशास्त्रात प्लूटो, नेपच्यून, युरेनस या ग्रहांना जास्त महत्त्व दिले जात नाही, पण असे दिसून आले आहे की यांच्या असण्याने एकंदर कुंडलीच्या स्थानागत फलामध्ये आणि एकूण संपूर्ण फलामध्ये खूपसा फरक पडतो. जरी प्लूटो आपल्या ग्रहमालेत खूप दूर आहे तरीही त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो, कारण तो आपल्याच सूर्यमालेतील एक ग्रह आहे. तर बाकीचे सर्व जे ग्रह आहेत, गुरु, शनि, मंगळ, बुध हे सर्व आपल्या सूर्यमालेत आहेत आणि तसाच युरेनस, प्लूटो आणि नेपच्यून हे आपल्या सूर्यमालेतील ग्रह आहेत, त्यामुळे त्यांचा आपल्यावर प्रभाव पडणे साहजिकच आहे, जरी ते दूर असले तरी. कारण शनि आणि गुरु हे सुद्धा पृथ्वीपासून खूप लांब अंतरावर आहेत. इवन सूर्यसुद्धा जो आहे तो पृथ्वीपासून खूप लांब आहे, तरीही त्याचा प्रकाश आपल्यापर्यंत पोचतो आणि सूर्याचे परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यात आपण बघतो. जसं उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं, थंडीच्या दिवसात जो आहे सूर्य पृथ्वीपासून बराच लांब जातो. सूर्य ॲक्च्युली लंबगोलाकार फिरत असतो आणि पृथ्वी जी आहे ती सूर्याच्या लंबगोलाकार फिरत असते आणि सूर्यसुद्धा तारा आहे आणि तो सुद्धा फिरत असतो. तर सूर्य ह्या सर्व ग्रहांना घेऊन फिरत असतो. आधी असं समजलं जायचं की सूर्य हा स्थिर आहे आणि बाकीचे ग्रह त्यांच्या फेऱ्या घालतात, पण आत्ताचं जे शास्त्र आहे, जे विज्ञान आहे, त्या जे उपग्रह जातात वरती दुर्बिणी लावल्या आहेत, त्यातून असं दिसून आलेलं आहे की सूर्य सुद्धा परिवलन आणि परिभ्रमण करतो आहे आणि बाकीचे जे आपले सर्व ग्रह आहेत त्या सूर्याच्या फेऱ्या घालत आहेत. तर मी सांगत होते तुम्हाला की हे जे प्लूटो, नेपच्यून आणि युरेनस हे जे ग्रह आहेत त्यांना आपल्या भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये जास्त महत्त्व दिलं गेलं नाही आहे, दिलं जात नाही. परंतु पाश्चात्य ज्योतिषशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये युरेनस, प्लूटो आणि नेपच्यून या ग्रहांना महत्त्व दिलेलं आहे आणि असं दिसून आलेलं आहे की हे ग्रह जे आहेत ह्यांचासुद्धा परिणाम होतो. पुढे जाऊ आपण. प्लूटो द्वितीय भावात असेल तर, आता प्लूटो द्वितीय भावात असेल तर म्हणजे द्वितीय स्थानामध्ये असेल तर काय फरक पडतो, कारण हे धनस्थान आहे आणि कुटुंबस्थान आहे, तर जे स्थान आहे त्याच्याप्रमाणे फरक इथे पडणार आहे. तर प्लुटोचं नेचर मी पहिली सांगते. प्लुटो हा मंगळासारखा तापट ग्रह आहे आणि काहीसा तो स्फोटक आहे. मंगळ हा तापट आहे पण स्फोटक नाही. तर पण प्लुटो जो ग्रह आहे तो तापट आहे आणि स्फोटक आहे. त्याचा परिणाम अचानक दिसून येतो. अचानक घडलेले जे प्रकार असतात ते प्लुटोच्या स्वभावामध्ये येतात. तर प्लुटो द्वितीय भावात असेल तर आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला एखाद्या क्षेत्राची संपूर्ण ओळख असली पाहिजे. एखाद्या विषयामध्ये तुम्ही पूर्ण पारंगत असणे गरजेचे आहे. इतरांपेक्षा वेगळे तुमच्याकडे काहीतरी असणे आवश्यक आहे. इथे आवश्यक हवंय जे लोकांना आवडेल, जेणेकरून पैसे कमावणे सोपे होईल. बघा, प्लुटो जर धनस्थानामध्ये असेल किंवा कुटुंबस्थानामध्ये असेल तर कुटुंब चालवण्यासाठी पैसा लागतो. आणि जर प्लुटो द्वितीय स्थानामध्ये असेल, धनस्थानात असेल, तुमच्या कुटुंबस्थानात असेल तर कुटुंब चालवण्यासाठी पैसा जो लागतो त्यामध्ये पैसा मिळवण्यामध्ये अडचणी येतात. तर तुमच्याकडे काहीतरी स्पेशलायझेशन हवं. जर स्पेशलायझेशन असं असेल, तुम्ही एखाद्या गोष्टीत पारंगत असाल, दुसऱ्यांपेक्षा वेगळे काहीतरी करण्याची तुमच्याकडे दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचं कसब तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही पैसा सहजासहजी कमवू शकता. प्लुटो हा मंगळाप्रमाणेच तापट ग्रह आहे, तसेच तो काहीसा स्फोटक स्वरूपाचा ग्रह आहे. त्यामुळे जर तो कुटुंबस्थानात असेल तर कुटुंबात मतभेद होणे, वादविवाद होणे, कुटुंब वेगळं होणे अशा परिस्थितीलाही तोंड द्यावे लागते. विवाह उशिराने होतात, विवाह होण्यात अडचणी निर्माण होतात, लग्न मोडते, घटस्फोट होऊ शकतो. आता हे सर्व कुटुंबस्थानामध्ये असण्याचे हे परिणाम आहेत. तर ह्या ग्रहाचा द्वितीय स्थानात असणाऱ्या या प्लुटोचा जर सप्तमाशी काहीही संयोग होत असेल किंवा सप्तमातला एखादा ग्रह, सप्तमात जी राशी आली आहे त्याचा ग्रह जर मग प्लुटोबरोबर द्वितीय स्थानामध्ये असेल तर लग्न मोडणे, विवाह उशिराने होणे, घटस्फोट होणे किंवा प्लुटो मंगळाबरोबर आहे किंवा मंगळ तो तुमच्या मी एक्झाम्पल दाखवते, तुम्हाला असं समजणार नाही. समजा ही कुंडली आहे, आपण मराठी कुंडली घेऊ. मी बघते आता. हां, आता ही मराठी कुंडली आहे बघा. समजा इथे प्लूटो आहे. आता इथे प्लूटो आपण तात्पुरता हा प्लूटो इथे घेऊया. मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवते. समजा हा प्लूटो जो आहे, हा प्लूटो आपण ह्या कुटुंबस्थानात घेऊ. तर प्लूटो इथे आहे आणि समजा सप्तम स्थानात ही सहावी राशी आली आहे. सहावी म्हणजे कन्या राशी आहे आणि कन्या राशीचा मालक बुध आहे. मग बुध आणि प्लूटो म्हणजे जर ह्याचा सप्तमाशी काहीतरी संयोग होत असेल. आता सप्तम स्थान म्हणजे तुम्हाला माहिती आहे की विवाह स्थान आहे, विवाहाचं हे स्थान आहे, जोडीदाराचं स्थान आहे, किंवा पार्टनरशिप, तुम्ही पार्टनरशिप बिझनेसमध्ये असाल तर पार्टनरचं हे स्थान आहे. तर जर अशा प्रकारे कंडिशन येत असेल म्हणजे प्लूटो द्वितीय स्थानात आणि सहाव्या राशीचा मालक, इथे सहावी रास आलेली आहे, त्याचा मालक बुध जर प्लूटो बरोबर असेल तर हे विवाहाचं स्थान असल्यामुळे विवाहात अडचणी येणे, विवाह मोडणे, घटस्फोट होणे, विवाह न जुळणे, सारखा विवाह जुळण्यामध्ये अडचणी येणे, अशा प्रकारचे योग येतात. म्हणजे काही ना काही संयोग जर ह्या सातव्या स्थानाशी असेल, तसेच प्लुटोचा जर काही ना काही योग चौथ्या स्थानाशी असेल, काही ना काही योग पाचव्या स्थानाशी असेल, तर ते ते जे घर आहे ज्यासाठी ते प्रसिद्ध आहे, जसं सप्तम स्थान विवाहासाठी प्रसिद्ध आहे तर त्याच्यामध्ये अडचणी येतील. पंचम स्थान हे मुलांसाठी आहे, शिक्षणासाठी आहे, प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे, छोट्या प्रवासाचं केंद्र आहे, तर त्यामध्ये अडचणी येतील. म्हणजे जर पाचव्या स्थानाशी प्लुटोचा काही संयोग होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडतील. तुम्हाला एक्झाम्पल समजलं असेल. पुढे जाऊया. तर हे असं कधी होते हे तुम्हाला आता समजलं असेल, मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगितलेलं आहे. पंचम स्थानात प्लूटो असेल आणि अशुभ ग्रह तिथे बसला असेल तर आता हे पंचम स्थानाचं मी सांगते. ॲक्च्युली प्लूटो आपला द्वितीय स्थानात आहे, आजचा द्वितीय स्थानाचा हे आहे, तरी पण हे एक्झाम्पल मी घेतलेलं आहे. समजा तुमच्या पंचम स्थानात प्लूटो असेल किंवा पंचम स्थानाचे काहीही संबंध येत असेल द्वितीय स्थानातील प्लुटोचा आणि तिथे अशुभ ग्रह पण असतील. आता ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ ग्रह कोणते आणि शुभ ग्रह कोणते ह्याचीही तक्ता किंवा ह्याच्याबद्दलचा व्हिडिओही मी बेसिक ज्योतिषशास्त्राचे जे व्हिडिओ घेतले ते मी त्याच्यामध्ये मी बनवलेला आहे. तर हे सर्व मी सांगत बसत नाही, परंतु तुम्हाला एक्झाम्पलमधून कळेल. तर अशुभ ग्रह तिथे असला असेल तर शिक्षणात अडचणी निर्माण होतात. म्हणजे समजा पंचम स्थानाशी काही संबंध येत असेल प्लुटोचा, जसं आता मी या कुंडलीत दाखवलं, पंचम स्थानाचा जर काही संबंध येत असेल, समजा इकडची जी राशी आहे तिचा ग्रह इकडे पडला असेल, म्हणजेच प्लुटोचा याच्याशीच काहीतरी संबंध येतो, किंवा ह्या पाचव्या घरामध्ये जी राशी आहे ती चंद्र आहे, कर्क आहे, तर कर्काचा स्वामी जो चंद्र आहे तो ह्या स्थानामध्ये पडलेला आहे. जर तो समजा ह्या स्थानामध्ये पडला म्हणजे पाचव्या स्थानाशी जर प्लुटोचा कोणत्याही प्रकारे संबंध येत असेल तर इकडचं जे कॅरेक्टरिस्टिक आहे किंवा ह्या स्थानाचे पाचव्या स्थानाचे जे गुणधर्म आहे त्याच्यामध्ये अडचणी येतील. जसं मुलांचं शिक्षण आहे, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येतील, किंवा हे मुलांचं स्थान आहे म्हणजे मुलांच्या जन्मामध्ये काहीतरी अडचणी येतील, किंवा ते मूल जर झालं ते नीट ते निपजणार नाही, अपंग मूल जन्माला येईल, किंवा अशा प्रकारच्या गोष्टी आहेत त्या होतील. परंतु त्याच्यामध्ये कंडिशन पण आहे की प्लूटो कोणत्या स्थानात पडला आहे, शुभ स्थानात पडला आहे की अशुभ स्थानात पडला आहे. तर कुंडलीची शुभस्थानं कोणती असतात आणि अशुभ स्थानं कोणती असतात हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. मी अनेक वेळा सांगितलं आहे, आधीचे व्हिडिओ चेक करून बघा. मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की पहिलं घर, दुसरं घर, तिसरं घर, नंतर चौथं घर, पाचवं घर, सातवं घर, नववं घर, दहावं घर आणि 11वं घर ही शुभस्थानं आहे कुंडलीची. तर हे 12वं घर हे व्ययस्थान आहे, अशुभस्थान आहे. नंतर हे रोगस्थान आहे, रिपुस्थान आहे, हे सहावं घर आणि हे आठवं घर मृत्यूस्थान आहे किंवा आयुष्यस्थान आहे. तर ही स्थानं जी आहे अशुभ आहे आणि बाकीची शुभ आहेत. तर मी हे पुन्हा एकदा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर प्लूटो कोणत्या स्थानात पडला आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आता मी सांगितलं की अशुभ ग्रह तिथे असेल, पंचम स्थानात प्लूटो असेल किंवा द्वितीय स्थानामध्ये प्लूटो आहे आपला आणि त्याच्या पंचम स्थानाची काहीही संबंध येत असेल तर, किंवा तिथे अशुभ ग्रह तिथे असेल बसला असेल तर शिक्षणात अडचणी निर्माण होणे, मुले होण्यास त्रास होणे, मुले मतिमंद अपंग होऊ शकतात, चांगले निपजत नाहीत. जर षष्ठ स्थानात प्लूटो असेल, आता हे षष्ठ स्थानाचं आहे किंवा षष्ठ स्थानात प्लूटो असेल किंवा षष्ठ स्थानाशी कोणत्याही प्रकारे प्लुटोचा द्वितीय स्थानात बसलेल्या प्लुटोचा संयोग होत असेल तर आणि तिथे शुभ अशुभ ग्रह असेल तर भयानक असे आजार होतात, कारण षष्ठ स्थान हे आजाराचं स्थान आहे. मी आत्ताच सांगितलं की ते रिपु स्थान आहे, शत्रुस्थान आहे, तर आपले शत्रू बळावतात. आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्या शत्रूंचा किंवा अशा लोकांशी संबंध येतो जे आपल्याला कॉपरेट करत नाहीत किंवा ते आजाराचं स्थान असल्यामुळे दीर्घ आजार, बरे न होणारे आजार, भयानक असे आजार होतात, शस्त्रक्रिया होतात, अपघात होऊ शकतात. तर अशा प्रकारे हा प्लूटो जो आहे जर अशुभ स्थानात असेल किंवा अशुभ स्थानाशी त्याचा तो जरी शुभ स्थानामध्ये असेल आणि त्याचा अशुभ स्थानाशी कोणत्याही प्रकारे जर संयोग होत असेल तर अशुभ घटना घडून येतात. परंतु हेही दिसून आले आहे की या सर्व घटनांमागे एकटा प्लूटो जबाबदार नसतो. आता जसं मी सांगितलं की त्याच्याबरोबर त्याचा मित्रग्रह कोण आहे, त्या स्थानात आणखीन दुसरा ग्रह कोण बसला आहे, शुभ ग्रह बसला आहे की अशुभ ग्रह बसला आहे, ते स्थान कसं आहे, ते शुभ स्थान आहे की अशुभ स्थान आहे, यावर पण खूप डिपेंड असतं. तर प्लूटो जबाबदार नसतो. द्वितीय स्थानात शनि राहूसारखे ग्रह असतील किंवा द्वितीय स्थानाचा या ग्रहाशी कोणत्याही प्रकारे संबंध येत असेल तर अशा घटना घडून येतात. म्हणजे आता तुम्हाला कळलं असेल की शनि आणि राहूसारखे ग्रह हे अशुभ समजले जातात. आणखीन पण अशुभ ग्रह जर तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर माझे पाठचे व्हिडिओ बघा, जे मी बेसिक ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी खास बनवून ठेवलेले आहेत. द्वितीय स्थान हे वाणीशी संबंधित असते. आता द्वितीय स्थान हे जे आहे ते वाणीशी संबंधित पण असते, त्यामुळे बोलणे स्पष्ट नसणे, जर प्लूटो तिकडे असेल, अशुभ ग्रहाबरोबर बसलेला असेल तर काय परिणाम होतात, तर बोलणे स्पष्ट नसणे, बोबडे बोलणे, अडखळत बोलणे अशा समस्या असू शकतात. त्यातून जर द्वितीय स्थानाचा षष्ठ स्थानाशी कोणत्याही प्रकारे संयोग होत असेल तर ती व्यक्ती मुकी असू शकते. प्लूटो बरोबर मंगळ असेल तर व्यक्ती कटू बोलणारी असू शकते. प्लूटो बरोबर मंगळ असेल तर, कारण समजा इथे प्लूटो बरोबर मंगळ असेल तर ती व्यक्ती जी आहे प्लूटो बरोबर इथे मंगळ असेल तर ती व्यक्ती कटू बोलणारी असू शकते, कारण हे वाणीचं सुद्धा केंद्र आहे. हे द्वितीय स्थान जे धनस्थान आहे हे वाणीचं सुद्धा केंद्र आहे, तर त्यामुळे बोलण्याचे प्रॉब्लेम असू शकतात, वाणी खराब असू शकते किंवा बोबडं बोलणं, अडखळत बोलणं, मूकं असणं असे परिणाम दिसून येतात. प्लूटो कोणत्या स्थानात आहे हे यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. जर प्लूटो अशुभ स्थानात असेल, आत्ता मी सांगितलं, तर मिळणारी फले अशुभ असतात. कोणती शुभ घरं आहेत कुंडलीची आणि कोणती अशुभ आहे आत्ता मी सांगितलं. जर प्लूटो शुभ स्थानात असेल तर प्लूटो शुभ आणि शुभग्रहांबरोबर असेल, शुभस्थानात आणि शुभग्रहांबरोबर जर प्लूटो असेल तर काही चांगल्या घटनांना सुद्धा अचानक आकार येतो, आकार देतो किंवा वाईट घटना घडल्याच तर त्या तितक्याशा वाईट असत नाही. तर प्लुटोचं असे पण परिणाम दिसून येतात. जर प्लूटो जो आहे शुभ स्थानामध्ये पडलेला असेल, जसं हे एक्झाम्पल म्हणून मी घेते, हे भाग्यस्थान आहे, हे भाग्यस्थान आहे, नववं स्थान आहे, हे भाग्यस्थान आहे. इथे जर प्लूटो असेल आणि चांगल्या शुक्राबरोबर किंवा शुक्र हे कलेचा ग्रह आहे, तर त्याच्यामध्ये अद्वितीय अशी कलासुद्धा असते, त्या व्यक्तीमध्ये अद्वितीय अशी कलासुद्धा असते. तर तो कलेचा उपासक असतो, ती व्यक्ती कलेची उपासक असते. तो चांगला चित्रकार असू शकतो, संगीतकार असू शकतो किंवा आणखीन त्याला इतर कलाक्षेत्रांमध्ये खूप रस असू शकतो. तसेच प्लूटो कोणत्या स्थानात आहे आणि कोणत्या ग्रहाची दृष्टी त्यावर पडते हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि दृष्टी टाकणारा ग्रह कोणत्या स्थानातून दृष्टी टाकत आहे हे देखील महत्त्वाचे आहे. आता बघा, कोणत्या स्थानात प्लूटो आहे आणि कोणत्या ग्रहाची दृष्टी त्याच्यावर पडते. जर अशुभ ग्रहाची दृष्टी प्लुटोवर पडत असेल तर अशुभ घटना घडतील. आणि कोणत्या स्थानातून तो दृष्टी टाकत आहे, समजा एखाद्या अशुभ स्थानात ग्रह बसलेला असेल आणि तो प्लुटोवर दृष्टी टाकत असेल तर ती दृष्टी अशुभ होते आणि अशुभ घटना घडून येतात. उदाहरणार्थ मंगळ जर अष्टम स्थानात असेल तर मंगळाची दृष्टी 4, 7, 8, मंगळाची दृष्टी बघा 4, 7, 8. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की मी मंगळाचं एक्झाम्पल घेतलं आहे, तुम्हाला समजून सांगते. आणि प्लूटो द्वितीय स्थानात असेल तर अशी दृष्टी वाईट फल देते. एक्झाम्पल बघा, प्लूटो हा द्वितीय स्थानात आहे आणि हा मंगळ, आपण एक्झाम्पल घेऊया, हा मंगळ जो आहे तो बसला आहे अष्टम स्थानामध्ये. तर हे अष्टम स्थान आहे, हे अष्टम स्थान आहे. आता मी अष्टम स्थानात मंगळाला आणलेला आहे आणि आपला प्लूटो आहे इथे द्वितीय स्थानात आणि हा मंगळाची दृष्टी आहे 7, 4. आता मी तुम्हाला सांगितलं 4, 7 आणि 8 ही मंगळाची दृष्टी आहे. तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, तर मंगळ इथे सातवी दृष्टी टाकतो, पण मंगळ कुठे आहे? या मृत्यूस्थानामध्ये आहे आणि हे अशुभ स्थान आहे. तर अशुभ स्थानामध्ये हा मंगळ आहे. मंगळ पापग्रह समजला जातो, त्यामुळे त्याची दृष्टी जी आहे आणि अशुभ अशा स्थानातून टाकलेली दृष्टी आहे ती अशुभ असणार आहे आणि त्यामुळे सातवी दृष्टी जी आहे मंगळाची ही अशुभ असेल आणि त्यामुळे अशुभ घटना घडण्यासाठी वाईट घटना घडण्यासाठी इथे वाव मिळेल, म्हणजे वाईट घटना घडून येतील. कळलं असेल तुम्हाला मी काय म्हणते की मंगळाची सातवी दृष्टी 1 2 3 4 5 6 सातवी दृष्टी मंगळ इथे टाकतो. जर प्लूटो दुसऱ्या घरात आहे आणि मंगळ जर ह्या आठव्या घरात आहे, हे मृत्यूस्थान आहे, आयुष्यस्थान आहे, तर ह्याच्यामधून जर मंगळ दृष्टी टाकत असेल तर ती वाईट ठरेल, कारण हे अशुभ स्थान आहे आणि मंगळाला सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ ग्रह म्हटलं जातं. पुढे जाऊया आपण. आता दुसरं हाच मंगळ, पुढचं एक्झाम्पल बघूया. हाच मंगळ जर लाभस्थानामध्ये म्हणजेच 11व्या स्थानात असेल तर मंगळाची चौथी दृष्टी शुभ फल देऊ शकते, अचानक लाभ होऊ शकतो. आता मी तुम्हाला समजावते. आता हा अष्टम स्थान होतं. आता हा जो मंगळ आहे तो समजा या लाभस्थानामध्ये आहे, हे लाभस्थान आहे, तर लाभस्थान शुभ असतं. आता मंगळाची ही चौथी दृष्टी 1 2 3 4, प्लूटो द्वितीय स्थानामध्ये आहे आणि मंगळाची चौथी दृष्टी ह्याच्यावर पडते आहे. तर हे शुभस्थान असल्यामुळे, पण मंगळ जरी पापग्रह असला आणि हे शुभस्थान असल्यामुळे मंगळ जो इथे दृष्टी टाकणार आहे ती तितकीशी वाईट नसणार आहे, त्यामुळे वाईट घटना घडणार नाही, एखादा लाभ होऊ शकतो, अचानक लाभ होऊ शकतो. कारण हा प्लुटोचं हे नेचर आहे आणि मंगळाचं हे नेचर आहे की अचानक घटना घडवून आणणे, अचानक घटना घडवणे. प्लूटो काहीसा स्फोटक आहे मंगळापेक्षा, तर अचानक काहीतरी लाभ झाल्याचं किंवा अचानक घटना घडली तर ती तितकीशी वाईट नसेल, तर अशा प्रकारे परिणाम दिसून येतात. असेही होऊ शकेल जर प्लूटो शुभस्थानात शुभग्रहाबरोबर पडला असेल तर, जसे शुक्र ज्योतिषशास्त्रात शुभग्रह समजला जातो, अशी व्यक्ती अतिशय चांगली कवी मनाची किंवा पराकोटीची चित्रकार, संगीतकार असू शकते. अशा व्यक्तींची कलाक्षेत्राकडे ओढ असते आणि त्या क्षेत्रात ती खूप नाव कमावते. आत्ता मी तुम्हाला सांगितलं, जर प्लूटो इथे असेल, हे भाग्यस्थान आहे, समजा इथे प्लूटो जो आहे तो शुक्राबरोबर आहे, तर भाग्यस्थानाच्या गुणधर्माप्रमाणे प्लूटो जो आहे कलाक्षेत्रामध्ये त्या व्यक्तीला नाव मिळवून देऊ शकतो. शुक्राबरोबर असल्यामुळे अचानक घटना घडून येतात, अचानक त्याला लाभ येतो, कलाक्षेत्रातनं एखादी ऑफर येऊ शकते, चांगला तिकडे त्याचा व्यवसाय होऊ शकतो किंवा कलेच्या वेगवेगळ्या गोष्टी त्याच्या हातून घडू शकतात, त्याला वाव मिळू शकतो, इकडे तिकडे त्याच्या कला सादर होऊ शकतात. तर अशा प्रकारे हा जो प्लूटो आहे तो घटना घडवून आणतो. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता तो प्लुटोची द्वितीय स्थानातील फले एक्सप्लेन करणारा हा, स्पष्ट करणारा हा जो व्हिडिओ होता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला सांगा, कमेंट करायला विसरू नका. प्लुटोची स्थानागत फले आपण पाहत आहोत आणि ह्याच्या आधी एक भाग झाला होता ज्याच्यामध्ये प्लूटो पहिल्या स्थानामध्ये काय फले देतो, प्लुटोची स्थानागत फले आपण पाहिली होती, पहिल्या स्थानातील फले पाहिली होती आणि अशाच प्रकारे प्लुटोची तिसऱ्या स्थानातील फले हा जो व्हिडिओ आहे तो मी घेऊन येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्लुटोची तिसऱ्या स्थानातील फले कशी असतात, काय असतात हे जाणून घ्यायला मिळेल. तर तो व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद, नमस्कार.